और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या एकत्रित शुभेच्छा देणारे बॅनर्स लावण्यात आलेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने हे बॅनर्स लावण्यात आलेत. आदित्य ठाकरे यांचा आज 13 जून रोजी वाढदिवस असून राज ठाकरे यांचा उद्या 14 जून रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या दोघांना वाढदिवसाच्या एकत्रितपणे शुभेच्छा देणारे बॅनर्स लावण्यात आलेत. मागील काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली असून याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांनी अंबरनाथ शहरात हे बॅनर्स लावलेत. महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे कुटुंबाने एकत्र येण्याची भावना महाराष्ट्राच्या मनात असून ती मांडण्यासाठीच हे बॅनर लावल्याचं संतोष शिंदे यांनी सांगितलंय.
आज 13 जून आमचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा वाढदिवस, उद्या 14 जून सन्माननीय राज ठाकरे साहेबांचा वाढदिवस. आज सर्व जनतेच्या मनात आणि पदाधिकाऱ्यांच्या मनात किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातचा रहिवाशांच्या मनात एकच इच्छा आहे की आज हे ठाकरे कुटुंब एकत्र यावं. आणि आज जो योग जो आला दोघांच्या वाढदिवसाचा, या दूध सरकारच्या योगानिमित्त मी अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख म्हणून हा बॅनर लावून जनतेची इच्छा, कार्यकर्त्यांची इच्छा आणि माझी इच्छा साहेबांसमोर मांडत आहे. ठाकरे कुटुंब एकत्र आलं तर नक्कीच महाराष्ट्रासाठी ते खूप एक चांगलं मत होऊन जाईल. मराठी माणसांसाठी आणि महाराष्ट्रासाठी हा योग खूप हे युती होणे खूप महत्त्वाची आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.